नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचं वातावरण पाहू शकताय तुम्ही, किती सुंदर असं झालंय ते. कंटिन्यू पाऊस पडतो आहे आणि छान अशी फुलं लागली सगळ्या बागेत, मस्त दिसतंय सगळं वातावरण. आणि ही जी झाडं तुम्ही आत्ता पाहताय हे मी बियांपासून तयार केलेली आहेत, शेवग्याची झाडं, याला सहजन पण म्हणतात. आणि ह्या शेवगा जो आहे तो मला कुठं मिळाला असेल कोणालाही खरं वाटणार नाही. हा मला रस्त्यावर मिळालेले एक शेंग पडली होती आणि त्यातून तिथून मी हे घेऊन आले होते बी. आणि ते बाकीचे सगळ्या चुरा झालता रोडवर आणि ह्या मला तीन बिया मिळाल्या होत्या. या तिन्ही बिया मी घरी आणल्या आणि तिन्ही बिया जगलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. याला मी थोडा वेळ पाण्यात ठेवलं होतं आणि नंतर मग मातीत लावलं होतं. तर पाहू शकताय किती छान आलंय ते. तर असंही कधी कधी होऊ शकतं. इथं आहे पावटा, पावट्याला देखील भरपूर फळं लागलेली फुलं लागलेली आहेत. सगळ्या झाडांना खूप सुंदर आणि देखणी अशी फुलं लागलेली आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि किती छान दिसते आपली बाग, हे बघा, खूप सगळे रंग आहेत. आणि हे जे आपण कटिंग केलं होतं पहा किती छान फुटले आता, जरा अडकून गेलाय तो, बघा किती छान फुटले. आणि हे जे ग्राफ्टिंग आहे मी केलेलं हिरव्या रंगाचं ते अगदी उठून दिसतंय त्यामध्ये. तर बघा हे सगळे कटिंग्स लावलेले आहेत मी इथं, सगळे कटिंग्स अगदी छान तयार झालेले आहेत. ह्या एकाच झाडाला बिचाऱ्या पाणी नव्हतं मिळालेलं, तर पान सुकून गेलंय त्याचं. आता याला पाणी दिलंय मी, कसं काय विसरलंय काय माहिती. अशा प्रकारे सगळी झाडं आपली अगदी व्यवस्थित आहेत, पाहू शकताय तुम्ही. हवा खूप जोरात येते आणि वरती टेरेसवर येताच येत नाही, कंटिन्यू पाऊस पडतोय. अगदी छान फुटवे नवीन नवीन आलेत पावसामुळे, बघा किती डायरेक्ट हा मुळातूनच फुटवा आलाय. पहा थंबरजिना जिनियाचा वेल आहे, आज फुलं नाही आहेत आणि तुम्हाला दाखवलेलं होतं मी. हे पहा कशा कळ्या लागलेल्या आहेत त्याला, थंबरजिनियाला छान अशा कळ्या आहेत. उद्या त्याला भरपूर फुलं येतील याची. खूप सगळी झाडं अगदी छान वाढलेत बघा. आहे वेल, शेंगा भरपूर आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता याला काढणं आवश्यक आहे, तयार झालेल्या आहेत शेंगा ह्या. उद्या मी त्याची हार्वेस्टिंग करेल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवेल नक्की, किंवा याच व्हिडिओमध्ये त्याची क्लिप टाकेल सर्वात शेवटी. इथं आहे गोकर्ण, गोकर्णाला देखील भरपूर छान फुलं लागलेली आहेत.
इथं आहे चाफा, पाहू शकता किती छान फुलला आहे. आणि हा आहे पांढरा चाफा, बघा किती उंचावर गेला आहे. जवळजवळ हा सहा ते आठ फुटावर गेलेला आहे, पाहू शकताय. कट केला तरी तो तिथपर्यंत जाऊनच त्याला फुलं येत आहेत, त्यामुळं मलाही काही करता येत नाहीये. पाहू शकताय भरपूर फुलं लागलेत ते चाफ्याची. हा लाल चाफा आहे, तो वरचा जो आहे तो पांढरा चाफा. हा आहे सोनचाफा. सोनचाफ्याला सध्या फुलं नाही आहेत, आता चांगली फूट झालेली आहे. आलामंडा. आणि हे एव्हरग्रीन आपली पामची झाडं. पाम अगदी छान भरपूर प्रमाणात आलेला आहे आपल्या बागेत लावलेला मी. आणि सगळ्यात सुंदर आणि सरप्राईज म्हणजे हे बघा, अशी छान गुच्छामध्ये ही फुलं लागलेली आहेत. आणि यावर्षी ह्या झाडाला पहिल्यांदा व्यवस्थित छान फुलं लागलेली आहेत, निरोगी आहेत आणि सगळी. ते पाहू शकताय किती छान दिसत आहेत. गुड मॉर्निंग म्हणताय सर्वांना. तर पहा, हे आरेलियाचं प्लांट आहे आपलं. कटिंग भरपूर तयार केल्यात मी याच्या. यामध्ये पाणी साचलंय. हा आहे आपला पालकाचा पालकाचं पॉट आणि ह्याच्यामध्ये पाणी खूप साचलं होतं, ते काढून टाकलंय मी आता. मी पहिल्यांदाच लावलाय पालक, दोनच बिया आलेल्या त्याच्यातल्या, पाहू शकताय. तुळस आहे इथं. आणि ही मी एक प्रयत्न केलेला आहे याचा, अशा प्रकारे गोकर्णाचा वेल तयार केलाय. पहा किती छान वाटतंय. इथं आहे आपला लिंबू. लिंबाला आता भरपूर फ्लॉवरिंग झालेली आहे, पहा पाहू शकताय तुम्ही. आणि काय गंमत आहे माहीत नाही, पण खालच्याच फांदीवर फ्लॉवरिंग आहे, वरती काही फ्लॉवरिंग दिसत नाहीये. आणि ह्या लिंबाचं फळ आहे ना, ते इतके मोठे मोठे आहेत, पाहू शकताय तुम्ही. हे आहे आपलं अंजिराचं झाड. अंजिराच्या झाडाला देखील भरपूर फुलं आलेली आहेत. त्याच्या मागं आहे हे बहावा, खूप सुंदर अशी पिवळ्या रंगाची झुमकेच्या झुमके त्याचे लागतात, खूप छान दिसतं. उन्हाळ्यामध्ये आले होते. इथं आहे अद्रकचं झाड आपलं, पाहू शकताय. इथं रिबन ग्रास आहे, इथं अद्रक आहे, इथं ॲलोवेरा आहे. अशी भरपूर सारी झाडं आहेत आपल्याकडं, पाहू शकता. आणि हे आपण फुटलेल्या माठामध्ये तयार केलेलं छोटंसं गार्डन, आता त्यांनी जंगलाचं रूप घेतलेलं आहे, पाहू शकताय. माठ कुठं दिसतच नाही फुटलेला, हे पहा, पाहू शकता इथं थोडंसं तुम्ही झलक त्याची. आणि हे असं झालेलं आहे गार्डन आपलं माठातलं, फुटक्या माठातलं गार्डन. आणि इथं मुसंड आहे, मुसंडाला देखील भरपूर फ्लॉवरिंग आलेली आहे, पाहू शकताय तुम्ही.
हे बघा, हे कॅक्टसची व्हरायटी आहे, लक्ष्मी कमल आहे, फ्लॅपजॅक आहे. इथंच मी एक कांदा खायला आणलेला तो ठेवला होता, तो पण बिचारा जगलाय, त्यात झाड म्हणूनच आलाय आता. आणि इथं आहे आपली वाईन, किती सुंदर कलर आहे पाहू शकताय तुम्ही. हे रताळ्याचा वेल आहे, खूपच छान दिसतो, दिसायला पानं देखील खूप सुंदर आहेत. रताळी खायला कमी मिळाली तरी चालतील, पण पानं खूप सुंदर दिसतात म्हणून मला हा आवडतो खूप. हे पहा, ड्रेसिनाची ही खूप सुंदर छोटी छोटी स्मॉल व्हरायटी आहे आणि भरपूर कटिंगनी मी तयार केले त्याची झाडं. इथं आहे आपली जास्वंदी, खूप सगळी झाडं आणि पावसामुळे सगळी अगदी खुश आहेत. कळ्या पण भरपूर लागलेल्या आहेत आता, फुलं पण येत आहेत. सकाळी पूजेसाठी फुलं काढून घेतलेली आहेत. कळ्या पाहू शकताय तुम्ही इथं. आणि इथं बघा, याला तर काहीच लागत नाही सदाफुलीला, अगदी औषधांनी, औषधीय गुणधर्मांनी उपयुक्त असं हे झाड आणि काहीही न करता याला भरपूर फुले पण येतात आणि वाढ पण झपाट्याने होते याची. आणि इथं आहे आपला पर्पल हार्ट पण आहे. इथं आहे अडेनियमचं बॉन्साय केलेलं मी, छोटंसं बॉन्साय आहे हे आणि हे असं दिसतंय पहा, छोटंसंच आहे, खूप छान दिसतं. इथं आहे आपला सगळ्यांना आवश्यक असं इन्सुलिनचं प्लांट, त्याला जरा पाणी कमी लागतं म्हणून मी इथं ठेवलेलं आहे, पाहू शकताय इन्सुलिन प्लांट आहे. सध्या पाणी न घालता देखील हे झाड अगदी व्यवस्थित आहे. आणि यामध्येच आलाय एक मरांट्याचा रोप आणि लिया आहे, हा वेडेलियाचा प्लांट आहे. मी कटिंग केलं होतं सगळं आणि आता ते छान फुटलेलं आहे, पाहू शकता. छान असा वेल होईल आता इथं तयार. आणि इथं आहे बेबी सनरोज, फुलं आता यायला लागलेत, उन्हाळ्यात तर खूपच येत होती. इथं आहे ॲस्परस ॲस्परागस फर्न, बघा नवीन नवीन फुटवे आता यायला लागलेले आहेत, पाहू शकता. इथं आहे टर्टल वाईन, टर्टल वाईन देखील खूप छान आलेली आहे. इथं देखील ॲस्परागस फर्न आहे. आणि हे पहा, पावसामुळे किती छान असे आपले याचे जे नवीन नवीन रोपं तयार झालेत आपल्या स्पायडर प्लांटचे, ते पाहू शकता. सगळ्या गार्डनमध्ये खूप सगळी रोपं तयार झालेत. हे पहा किती रोपं तयार झालेत, ठेवायची तरी किती आणि द्यायची तरी किती असं झालंय.
आणि इथं आहे आपला मधुमालतीचा वेल, छान असा झुळझुळ वाऱ्याबरोबर झुळ झुळझुळतोय. त्यातच आहे आपली काकडी. आणि सकाळी मधुमालतीला खूप सगळी फुलं होती, आता वाऱ्याने पडलेली आहेत, खाली दिसत आहेत बघा तुम्हाला पण. हा आहे बांबूचा प्लांट. बांबूचं खूप मोठं झाड होतं, परंतु हे मी लावलेलं आहे छोट्याशा एका ह्या थर्माकॉलच्या बॉक्समध्ये, त्यामुळं जेवढं होईल तेवढं ठीकच म्हणायचं. यामध्ये देखील रंग एकत्र असावेत म्हणून मी हे लावलेलं आहे. पाहू शकता मरांटा आणि एक ड्रेसेना अशा प्रकारची मिक्स झाडं लावलेली आहे तिथं. कमाल म्हणजे बघा, हे आता एक महिना होऊन गेले ह्या झाडाला फुलले, हे फुल फुललेलं आणि आहे तसंच आहे, उलट सुंदर दिसायला लागले पाऊस पडल्यामुळं. आणि इथं बघा, ही वेगळ्याच प्रकारची एक माशी आहे. तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, झाड हलतंय खूपच. दिसली का? गेली उडून. हे बघा परत येऊन बसली. आता पानावर अगदी छान दिसते, तिलाही दाखवून द्यायचे. तर अशा प्रकारे ह्या ज्या छोट्या छोट्या कीटक असतात हे आपल्या फुलांपासून पॉलिनेशन करतात, त्यामुळे बाकीच्या झाडांना देखील फुलं आणि फळं लागतात. तर हे खूप आवश्यक असतं बागेमध्ये. खूप प्रकारचे प्राणी पक्षी वाढत असतात, किडे वाढत असतात बागेमध्ये. पक्षी तर खूप येतात इथं किडे खायला, छोटे छोटे कीटक असतात ते येतात आणि खातात. गुलाबाला छान गुलाब लागलाय, आता माझा हात तिथं पोचत नाहीये. आणि सकाळी त्यांनी फुलं काढलेली आहेत गुलाबाची पूजेसाठी, त्यामुळं आता इथे जास्त दिसणार नाहीयेत, तरी देखील जे आहेत ते थोडेफार दिसतीलच. इथं आहे जाईचा वेल, जाईची पण फुलं काढलेली आहेत, कळ्या फक्त बाकी आहेत. आता ह्या कळ्या सगळ्या संध्याकाळी उमलतील. इथं एक चाफा आहे, हा पिवळा चाफा आहे आणि यामध्ये से हा आहे आपल्या जाईचा वेल. आभाळ परत भरून यायला लागले बघा, ढग कसे पळतायत, किती फास्ट पळतायत ढग, बघू शकताय तुम्ही. आता मोबाईलमध्ये एवढं दिसतंय की नाही सांगता येत नाही मला, पण ढग खूप फास्ट पळतायत. सारखा पाऊस कंटिन्यू लागू नये. हा चाफा आहे, हा पिवळा चाफा आहे, पांढरा आणि पिवळ्या रंगाचा. तर अशा प्रकारे तीन व्हरायटी आहेत माझ्याकडे चाफ्याच्या. आणि जाईला देखील भरपूर कळ्या लागलेल्या आहेत, यावर्षी छान फुलं येत आहेत जाईला. आणि जुईला देखील फुलं आलेली तुम्ही पाहिलेलीच आहेत. इथं जेड प्लांटची टोपियारी केलेली प्रयत्न करते मी. इथं आहे दुसरा रताळ्याचा वेल, हे गावरान रताळ्याचा वेल आहे आपल्या. ह्याची पानं हिरवी आहेत आणि त्याची पानं आहेत ती पर्पल कलरची आहेत. इथं आहे आपला रबर प्लांट. रबर प्लांट देखील खूप छान वाढायला लागलाय आता, बघा त्याची ग्रोथ किती छान होतीये.
आणि इथं आहे ॲलोकेशियाचं प्लांट. ॲलोकेशियाचे खूप सुंदर कलर आहे हा, पण आता सध्या दिसत नाही कलर त्यामध्ये. इकडं गुलाब आहेत, पांढरी जास्वंद आहे. खूप सुंदर सुंदर अशी फुलं आपल्या बागेमध्ये आहेत. काहींना फुलं आलेली आहेत आणि काही आता फ्लावरिंगला येणार आहेत. तर असं हे छोटीशी बाग आपली कशी वाटते ते तुम्ही नक्की सांगा. आज खूप दिवसांनी मी बागेचा आपला व्हिडिओ करते आहे. चला तर मग भेटूया परत. पाऊस परत यायला लागलाय, पाहू शकताय. बघूया आता किती सर्वाईव्ह होते ते. बाकीचं सगळा गोगलगाईने खाऊन टाकलाय. गवत मात्र खूप फास्ट उगवतं. पालक यायला वेळ लागला पण गवत लवकर आलंय. आणि ही आहेत खूप सुंदर आणि डिफरंट व्हरायटी असलेली झाडं, पाहू शकताय किती सुंदर दिसत आहेत ती. यांना जास्त पाऊस जमत नाही म्हणून साठी मी आतमध्ये ठेवली होती. पाहू शकता किती सुंदर असे कलर आहेत यामध्ये. बघा किती छान आणि देखणं दिसतंय हे झाड. यांना परत मी आतमध्ये ठेवून देते. आणि इथं आहे आपले मनी प्लांटची कटिंग. पाऊस आलेला आहे. चलो चलो, bye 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 bye.
आपल्या बागेचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.